बहुमताला महत्त्व असतं. ज्याच्याकडे बहुमत आहे त्यांना मेरिटवर, अजितदादा पवार यांना मेरिटवर निवडणूक आयोगाने आपण म्हणालात की चिन्ह आणि पक्षाचं नाव दिलं, हे मेरिटवर झालं, बहुमतावर त्यांना ते मिळालं, त्यांना मी शुभेच्छा देतो.
विधानसभा अध्यक्षांकडे तुमच्याप्रमाणेच मेरिट मिळेल त्यांना?
मी सुरुवातीपासून सांगतो की शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे देखील आम्हाला निवडणूक आयोगाने मेरिटवर दिलं. त्याची कारणं तर आपल्याला माहीत आहेत, मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही, कारण मीमांसा त्यांनी केलेली आहे आणि बहुमतालाच महत्त्व आहे. त्यामुळे जो निर्णय झालेला आहे अजितदादा पवार यांच्या बाबतीमध्ये, त्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये, तो मेरिटवर झालेला आहे.
महायुतीला किती फायदा होईल?
महायुतीला फायदा म्हणजे महायुती आता
पक्ष होऊ शकत नाही.